भारताला परम वैभवशाली करणे हेच संघाचे ध्येय. पिंपळनेर येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विजयादशमी उत्सव संपन्न. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विजयादशमी उत्सव व पथसंचलन पिंपळनेर येथे दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी संपन्न झाला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला या विजयादशमीला 100 वर्ष पूर्ण होत असून स्वाभाविकच त्याचा उत्साह संपूर्ण स्वयंसेवकांमध्ये आहे. हिंदू समाजाचे संघटन करून भारताला परम वैभव संपन्न करणे हेच संघाचे सुरुवातीपासून ध्येय आहे. संघाच्या या 100 वर्षाच्या प्रवासात संपूर्ण हिंदू समाजाचे सहकार्य संघाला लाभले आहे. समाजाच्या सहकार्यामुळेच हा शताब्दी प्रवास यथोचित झाला आहे, परंतु संघाचे कार्य अविरत अखंडपणे चालणारे आहे. मातृभूमीला परम वैभव संपन्न करण्यासाठी सर्वांना सोबत मिळून काम करावे लागणार आहे. संघाच्या पंचपरिवर्तनातून समाज परिवर्तन आपल्याला घडवून आणायचे आहे. जे तुमच्याकडे आहे ते देण्याची मानसिकता असणे आवश्यक आहे. कोणतीही संघटना चालविण्यासाठी विचार, कार्यक्रम व कार्यकर्त्यांची रचना आवश्यक आहे. कोणतेही संकट अथवा घटना असो, तेथे संघाचे स्वयंसेवक कोणाच्याही आदेशाची वाट बघत नाहीत, तर मदतीसाठी सदैव अग्रस्थानी असतात. भारत हिंदू राष्ट्र आहेच हे विचार रुजविण्यासाठी संघाला यश आलेले आहे. कलियुगात संघशक्ती आवश्यक आहे. संघात दैनंदिन शाखेला खूप महत्त्वाचे स्थान आहे. हिंदू संघटन म्हणून डॉक्टर हेडगेवारांनी संघाची स्थापना केली. सुप्त गुणशक्ती, सज्जन शक्ती, उत्सुक शक्ती गरजेची. 1 लाख संघाच्या शाखा होण्यासाठी उत्तम वाटचाल सुरू आहे, असं वक्तव्य डॉक्टर मंदार श्रीपाद म्हस्कर यांनी यावेळी केले. यावेळी व्यासपीठावर डॉक्टर मंदार म्हस्कर, कोषाध्यक्ष, देवगिरी कल्याण आश्रम, प्रमुख अतिथी बापू बहिरम, नायब तहसीलदार पिंपळनेर, डॉक्टर मनीष सूर्यवंशी, माजी संघ संचालक पिंपळनेर उपस्थित होते. उत्सवाच्या सुरुवातीला दमडकेश्वर लॉन्स पिंपळनेर येथून निघून पिंपळनेर शहरात वेगवेगळ्या भागातून संघाचे संघोष पथसंचलन झाले. सर्वच ठिकाणी विविध मंडळांकडून नागरिकांकडून रांगोळी काढून, पुष्पवृष्टी करून तसेच फटाक्यांची आतिषबाजी करून स्वागत करण्यात आले व शस्त्रपूजनानंतर उत्सवाचा समारोप दमडकेश्वर लॉन्स पिंपळनेर त्याच ठिकाणी झाला. उत्सवातील प्रमुख वक्ते डॉक्टर मंदार श्रीपाद म्हस्कर म्हणाले, जेव्हा जेव्हा हिंदू समाजाला आत्मग्लानी आली तेव्हा तेव्हा भारतावर परकीय आक्रमणे यशस्वी झालीत. जेव्हा जेव्हा हिंदू समाजात फूट पडली तेव्हा तेव्हा देशाचे विभाजन झाले. त्यामुळे सामर्थ्यवान, बलसंपन्न व राष्ट्रहित सर्वोपरी मानणाऱ्या समाजाच्या आधारावरच भारत परम वैभव संपन्न होईल हेच संघाचे सुरुवातीपासून ध्येय आहे. समाजातील भेद संपवून समरसमय हिंदू समाज उभा राहणे केवळ भारतासाठी नाही तर जगासाठी सुद्धा हिताचे ठरणार आहे.
कारण भारताच्या शक्तिशाली होण्यातच विश्वाचे कल्याण आहे. भारत जगावर राज्य करण्यासाठी नाही तर जगाचे कल्याण करण्यासाठी विश्वगुरू होत आहे. या ध्येयापासून आपण फार दूर नाही. आपल्या व्यवहारात संघाने सांगितलेले पंचपरिवर्तन आणले तर समाज परिवर्तन होणे सहज शक्य आहे. त्यासाठी स्वचा बोध, सामाजिक समरसता, नागरिक कर्तव्याचे पालन, पर्यावरणपूरक जीवन पद्धती आणि कुटुंब प्रबोधन या 5 विषयांना आपल्या जगण्याचा भाग केले पाहिजे, असे ते म्हणाले. या उत्सवात मोठ्या संख्येने पिंपळनेर तालुक्यातील स्वयंसेवक, नागरिक, माता भगिनी उपस्थित होते.